गुड मॉर्निंग मित्रांनो, मी M H forty five rider. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यातला का आजचा प्लॅन सांगतो तुम्हाला काय ते. <clears throat> आज लाल गोडा गाडी ठेवून घेतला या सूर्यभाऊला म्हणलं गाडी राहून दे म्हणलं मला आज, तर राहून दिली गाडी. आणि त्यावर गेलती या धार गाड्या गेलती या, मला आंघोळ करायची फाट करून, पण म्हणलं द्या जरा कोणी एकदा जाऊन यावं म्हटलं. तर हे घर लावतो आणि घोडा लाल घेऊन जातो मी आता. चला वर, चला वर जाऊ. ओके, गाडी चालू झाली थांबायचं, मोटर बंद असतो ना, नंतर ना आपलं हे बटन ओके कोल्ड स्टार्ट. लाल घोडा आपला कोल्ड स्टार्ट व्हायला लागलाय. आणि आता निघायचं आहे मला वर, वरच्या घरी. आय धार काढायला गेली आहे. ह्याला एक मिनिटापर्यंत अशीच कोल्ड स्टार्ट राहून द्यायची गाडीला कधी पण. आय काय म्हणते ऐकलं, काय म्हणली आय?
नाही काय नाही माझं
म्हणते दहा पंधरा लाखाची गाडी घ्यायची आपल्याला फिरण्यासाठी खास एक दिवशी मस्त. असल्या कलरची घ्यायची म्हणते गाडी, असल्या कलरची, असल्या आरामसारखी घ्यायची म्हणते. चालते म्हणलं घ्यायचं, काय अडचण नाही. एक दिवशी दारामध्ये अशी फॉर्च्युनर उभा करणार, लवकरच करणार ना, थोडे दिवस थांब जरा, मग तुला घेऊन जातो लोणावळा, खंडाळा, सोलापूरचा खंडाळा, गोवा आणि कम जम्मू काश्मीरला कुठं कुठं जायचं फिरायला.
माझं ते इकडं इथलं काय झालं इथलं
काय दिसतंय?
बकासूर.
बकासूर दिसतंय. आई घाल की एकदा, घाल की एकदा.
नको नको ए, घरा काय बी करायला लावू नको माणसामध्ये लय लय इडी दिसते ही आई आहे.
बाबा नाही चष्मा घातला होता काल आणलेला, लय डेंजर दिसतोय या फोटो घ्या. तर भावांनो, मी तुम्हाला म्हणलं होतं की आज आपल्याला भाऊ लोक भेटाय आणण्याची बरीच जण. तर आपल्या इथली शेजारची आलेली ती भेटला, तुम्हाला दाखवतो कुठली आहे ती. नावं सांगा रे भावांनो आपल्या आपल्या एकदा नाव सांग.
गुरुदेव जवळ घ्या आडेगाव.
हो,
यश विरकर आडेगाव. ज्ञानेश्वर कोळेकर.
कसं काय कळलं मित्र असतो या?
असं विचारत विचारत आलो, माहीत नव्हतं इथं आहे म्हणून.
हां, माणसांना सांगितलं बरोबर सांगितलं ना माणसांना?
फक्त एक जण आलता. हा,
कुठे विचारलेलं वर सांगितलं?
वर विचारायला त्यांनी सांगितलं इथनं जावा नळ्या तिकडे आहे तरी.
हां आलं बघा भाऊ, आलं बघा, बरोबर आलं.
आलो मग इकडे गाडी घेऊन.
आता चहा पाणी करतो मस्त मध्ये. बाराच्या पुढनं लय माणसं येतील, कारण की व्हिडिओ टाकला होता ना मी बारा इंस्टाला, बाराच्या पुढनं त्यांना भेटायचं यायचं त्यांना या, मी घरीच आहे म्हणून.
हा.
तरी बरेच जण नाही ते भेटायला अजून. मी थांबलोय मस्त मध्ये, आज घरीच थांबलोय. आज कुठून जायचं, कारण की आज रविवार आहे, आज बँका बिंका आज संत बंद आहे, त्यामुळे आज मी निवांतच आहे घरी. शाबू म्हणलं की मला सवय पहिल्यापासून, चुली असू द्या चुली जवळ जाऊन बसायचं, शाबू कुठून बनवत असू द्या, तेच जायचं नुसतं थांबायचं. आई म्हातारा म्हणते खायचं आहे थोडा, मी म्हणतो असं खायचं आहे. हां, आता मला जायचं वर मोटर बंद करायला. तर आता मला कसं जायचं आहे ना, मी जाणार नाही आता घोड्यावर, लाल घोड्यावर, आपल्या लाल घोड्यावर जाणार नाही, मित्राचा घोडा आहे, भारी वाटते गाडी चालवायला. मला मोटरवर बंद करायचं तिकडल्या वरल्या साईड जायचं आपल्याला. तर आता मी काय करणार नाही माहिती आहे का, तिला मी गाडी चालू करणार नाही, इथलं मस्त मस्त जाणार निघून. चला जाऊ भाऊ. ओके, ही भाव आला होता बघा. भाऊ कुठं आला?
जेवण.
ही जीवर, जीवर ना, तर ही जीवरून आली ती भावानो.
हा.
हुडकत हुडकत आलते आणि मी नुकताच मी गावातनं पुढे निघलेलो, तितक्यात तर दिसले एम एच पंचेचाळीस. मी थांबलो, मला खरखर म्हणलं हीच असतील म्हणलं भेटायला आली. थांबलो ह्यांना, ह्यांना घरी घेऊन आलो मस्त मध्ये. अजून मागणं गाडी आली तेव्हा पोरं आली, अजून आली पोरं, कंटिन्यू माणसं येत राहते भेटला. मला भारी वाटतं यार. मी आहेच किती तीन चार दिवस परत आपल्या इकडे गेल्यावर, तिकडे गेल्यावर परत कसं ती सुन सुन वाटतं, मग भेटून घ्यायचं माणसांना. कसं वाटलं येऊन?
एक नंबर वाटलं. भाऊ बाहेर गेलते गावामध्ये फिरायला, पण आम्ही अचानक आलो, घरी कोणच नव्हतं.
हां हां इथनं माघारी येऊन गेला का तुम्ही?
नंतर आम्ही गेलो परत चौकात माघारी येऊन गेलो की नंतर ना तुम्ही नाही का आला भेटला आणि ही म्हणले अरे हीच आहेत म्हणलं नाही का.
बाय. हां
आणि पहिल्यांदाच भेटलो, भेटून एकदम अभिमान व्हायची नाही का आपल्या.
हां <laughs> भारी वाटतं, एक गर्व होतो की बा आपल्या इथला माणूस आहे, इतक्या लांब फिरतो म्हणजे माणसाला भारी वाटतं ना ते.
हम्म.
असं आहे.
एक म्हणजे अभिमान वाटतो आपला माणूस एवढ्या लांब जातोय.
अभिमान वाटतं. खास भेटण्यासाठी आलं होतं, <coughs> भारी वाटलं भेटून.
हा तीच
उन्हात तानात आला या.
हम्म.
बारा टायमिंग का दिलं कारण हे झालं नाही, बाराला बरोबर सावली येते नाही तर बसायला, त्यामुळे मी नियोजन केलं म्हणलं बाराच्या पुढे या बरोबर.
हा हा
इंस्टाग्रामला मी व्हिडिओ टाकला होता, असं आहे. भारी वाटलं ना भेटून.
एकदम बरं, मजा आली.
आता घराकडे निघाला ना, तर नक्की आले एका दिवशी अजून भेटू तिकडे, मी येतो.
घरी आता जातो मस्त पैकी.
आता माघारी येताना मी पुढल्या बाजूने तिकडून नाही, करमाळ्याच्या नाही माघारी मी.
तुम्ही जीवरून चालला का नाही अगोदर आम्हाला कसं आम्ही तर व्हिडिओ बघतोय ते.
हां व्हिडिओ बघताय तुम्हाला समजा कळतंय,
हा
हा व्हिडिओ मध्ये.
त्यामुळे काय अडचण नाही. मी येतो.
फक्त येताना जीवरमध्ये अगोदर सवाल आम्ही तुम्हाला तिथं कॉन्टॅक्ट करतो.
हां चालतंय चालतंय सर, बिलकुल आरामात, काय अडचण नाही.
चला.
चला चालतंय या.
हो हो चालेल.
अरे काय भाऊ या की आली अजून हो का लगेच भाऊ लोक हीच नाही. आपल्या टीमवरल्या भावाची गाडी मी म्हणतो का ही भाऊ भाऊ कुठून आलाय?
टेंभुर्णी.
टीमवर नाव काय
जगताप, प्रणित जगताप.
तुमचं?
मला गुजले.
तुमचं शेठ
कृष्णा.
रोहित दराने.
गावापासून बघता व्हिडिओ?
चालू झाल्यापासून राईड, पहिली राईड
भाऊ भाऊ पहिलं राईड चालू झालं या तसं आपले व्हिडिओ बघतो ताई. आणि मेन गोष्ट कशी सांगू का, हे भाऊ आहे का नाही मला गावापासून फोन करतात एक दोन महिने झाला असेल, दोन महिन्यापासून फोन करतोय.
झालं.
मी ज्या टायमाला नेपाळमध्ये होतो ना तेव्हा पण मला फोन यायचा. आणि त्यांचे कोण तुमची आई होती ना कोण होती त्यांची आई मला फोन म्हणायची यार आमच्या इथे एक दिवशी जेवाय तर ये पनीर हे केला आहे चालतं म्हणलं येतो.
हां आहे.
मग भाऊला म्हणलं उद्याच्याला येतो, उद्याच्याला संध्याच्या संध्याकाळच्या टायमिंगला जाऊ, मस्त मध्ये जाऊ, जेवण बिवण करू. भाऊ लोकांसंग जरा थोडं फोटो बिटो काढू मस्त मध्ये. उन्हाताना चालतं जरा थोडं बसा मग जावा. लई भयंकर ऊन पडलंय बाबा, हे असल्या उन्हात कोणाला तर धडकी भरून गचकायचं एखादं मग काय तर <laughs> खरं आहे ते खरं आहे. दुपारच्या साला का दीड वाजले ते या आणि आपल्याला भेटायला सांगतो मला कुठून आली ती. ही माझा मावस भाऊ आहे आणि हे कचरा कचरा वाढणार आहे, कचरा वाढणार आहे निमगावच्या इथे.
त्यांचा फोटो काढ की पाट्यामध्ये म्हणते निमगावची आमचं काय युट्यूब काढला नाही.
यांना कोण ओळखतं का मला कमेंट करून सांगा सगळीजण. कसं वाटलं उन्हात येऊन इतक्या म्हणून?
लय भारी वाटलं.
भारी वाटलं.
आणि एक नंबर वाटलंय आम्हाला, पण आम्ही लय हुडकत आलो, आम्हाला गावाला नाही नीट.
हां हां
मग इथं रोडच्या चौकातनं जवळच होतं,
तर ती रॉंगचा उठकी जरा.
हम्म.
पण आम्ही लय हुडा हुडाकलं.
हम्म.
मग इथं हे आम्हाला न्यायला आलं, मग आम्ही इथं आलो घरी, यांनी चहा पाणी वगैरे केलं आम्हाला.
हम्म. हम्म.
त्यांना भेटून एकदम भारी वाटलं.
भारी वाटलं ना.
हा, भारी वाटलं.
ह्याचं काय नाही असं मला तर हे मावस भाऊ कुठनं वाटत नाही, मावस भाऊ काही मित्र जास्त वाटतो मला. आमचा आदित्य गोमे <clears throat> बरोबर मोक्याच्या टायमिंगवर इथं पधारलेला आहे.
<laughs> लास्ट आहे एशिया झालं भावांनो, ही आपल्या आडेगावमधनं भाऊ लोक आलती. तर हे ह्यांना हे सांगतो, ह्यांना ही मँगोस आणलेलं आहे, नंतर नाही फरसांचा पुढं आणला. आता भारी वाटतंय का आपण एक दोन दोन अडीच तास झालं बसलोय आपण, मस्त बसलोय, गप्पा आणतो या.
हो, अडीच तास झाले.
आणि बॉस जरा थोडा यूट्यूब चॅनलचा नॉर्मल जरा थोडा म्हणजे कसं आहे ते जरा थोडं बघितलं, थोडं प्रॉब्लेम होते, थोड्या मिस्टेक होते, त्यांना मी सांगितल्या आणि समजून एका मस्त मध्ये पितोया. आणि आद्या माझ्याकडे असा बघतोया काय ला लास्टच बघा, मुलगा पहिल्यापासून लई लास्ट आहे. <clears throat> आता भाऊ कसं काय वाटतंय जी मी तुम्हाला जी सांगितल्या गोष्टी समजा ती कसं काय मी बरोबर सांगितलं ना, आणि त्याच्यावर तुम्ही काम करा, नक्की तुमचं चॅनल अजून चालू होय, बरोबर आहे भाऊ बाई.
हां, हां. एक नंबर सांगितल्या. हां, हां.
भाऊ कसं काय वाटतंय या?
आणि बरं वाटतं.
<clears throat> भाऊ काल का परवा आलता ना, परवा दिवशी भाऊ आलता.
परवा
ही दोघं मग ह्या दोघांना घेऊन आला का ना तुम्ही, नंतर ही दोघं आली, मस्त भारी वाटतंय बघा. हे गाव पिवळं पिवळं पितो ह्यातमध्ये आहे ती, आणि भारी वाटतं या. फरसाण बिरसाण खातो मस्त मध्ये. आता या प्याल तुम्ही पण.
हं, इकडे इकडे कर.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या मोठ्या स्त- स्तरावर जाऊन सुद्धा मला आजपर्यंत कोणी माहिती दिली नाही एवढ्या खोलवर. आणि सरांनी अं, गणाभाऊनी इतकी भारी गणाभाऊनी इतकी भारी माहिती दिली.
सर म्हणला का मला गणा भाऊ म्हणलं जमून जाईल, सर म्हणायचे हे नाही.
आणि आल्यानंतर सकाळ धरणं आठ वाजल्यापासून माणसं भेटायला येते यांना. तर मी आल्यावर जेवायचं ताट पुढं ठेवलेलं, काला चुरलेला सरांनी बाजूला ठेवलंय. इतकं म्हणजे अं, आपल्या सोशल मीडियावर सगळ्या ह्याच्यावर प्रेम आहे यांचं लोकांवर.
बरोबर आहे.
हवेत नाहीत, जमिनीवर आहे पाय, हे महत्वाचा मुद्दा आहे.
काय माझं एकच म्हणणं आहे पहिल्यापासून, काय कोण घेऊन जाणार नाही, मग फुगीरपणा कुठल्या गोष्टीचा करायचा, घेऊन काय जाणार नाही, फक्त एवढं सांगून द्यायचं मला आणि मग फुगिरी करा, काय करायचं तेवढी करा, फक्त घेऊन जाऊन दाखवायचं कोणी पण.
हा. बरोबर आहे, खरं आहे.
आई बरोबर आहे का नाही?
एवढं
बरोबर आहे.
काय म्हणत बरोबर आहे ना?
माझी एक नंबर ब- बरोबर आहे.
आईला तर आईला तर माझ्या कॅमेरा बघितला की दात खेळत बसते, बोलायची येत नाही नीट, बाबा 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 करत नसते.
गर्व करायचं नाही कुठे.
<laughs> तेव्हा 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 पिके अजून थोडं.
हा, आता नाही जरा मला मला ते आंबाट नाही जमत.
ए तुला तर तो घे तर बाहेर नाही.
नको वास.
हो हो करता
त्यांना म्हणलं होतं मेरे नाम
नाही नाही, असू द्या असू द्या. आता काय
भारी वाटलं एकदम,
हा,
पाण्याचं दोन तांबे आणते.
भारी वाटलं ना.
एकच नंबर सर, एक नंबर.
हेच असतं एकामेकाची मन ठेवायचे, काय नसतं. माझं हेच असतंय पहिल्यापासून. तर भावांनो आज काय माणसं हटणार ते माझ्या पाठीमागनं, इतकी भाऊ लोक यायला लागली ते का नाही. बा कुठून आलाय?
मी आलो चांदजवरनं गणेश भाऊंना भेटायसाठी. ती आता महाराष्ट्रातनं बऱ्याच ठिकाणाहून cycle ride करून आलेलं आहे, त्यामुळे त्यांना म्हणलं भेटावं. मी आहे चांदजचा अमोल गुरु.
हां अमोल गुरु.
हां, पुजारी.
हां पुजारी.
हां, भेटून अगदी भारी वाटलं.
कसं वाटलं भेटून?
तुमचा प्रवासाबद्दल अनुभव जरा किस्से सांगितलं तुम्ही, कसा कसा प्रवास केला ते जरा आम्हाला भारी वाटलं.
हां पहिल्यापासून व्हिडिओ बघताय?
कारण हा पहिल्यापासून ज्यावेळेस ह्यांचं का नाही भावानं मी सांगू शकतो, गणेश भाऊ ज्यावेळेस हजार लाईक होत्या तेव्हापासून गणेश भाऊचं मी व्हिडिओ बघतोय.
हां
मग आता गणेश भाऊ सध्या गावाकडे आले ते, त्यामुळे म्हणलं भेटावं गणेश भाऊला. हे व्हिडिओ हे त्यांचं भारी आहे, एक नंबर. त्यांनी अतिशय प्रकार चांगल्या प्रकारचं असं सायकलीवर ॲड केलेले आहे.
हां
आणि हे रॅड करणं काय साधा सोपी गोष्ट नाही, सायकलीवर फिरणं म्हणजे.
बरोबर आहे.
त्यांनी बऱ्याच प्रकारे म्हणजे सायकलीवर चांगली माहिती बी दिली आपल्याला.
हां हां हो दादा.
पप्पा गए, पप्पा गए, पप्पा गए, एकदम कडक कपडे में.
आता गाडी गेली तर दुसरी लागली, आता आपण दाखवून येऊ.
हम्म आता येईल तुम्ही जावा, फट करून दान करा, फट करून या तुम्ही.
तशीच घेतली घ्या, दूध आहे अजून चहाला.
दादा आलं का म्हणून आता इतकं नो. आताच लग आपल्याला भाऊ लोक भेटायला आलते. आता हे कुठनं कुठनं आलते आणि कावापासून व्हिडिओ बघते ते मी तुम्हाला सांगतो. बघा आता भाऊ कुठनं आलाय?
अ, सगळ्यांना अ, नमस्कार. मी महादेव पवार, मी करकंब भोशातून आलोय.
हा हा हा
जवळपास गणेशदादांचे मी एका वर्षापासून व्हिडिओ बघतोय.
हा
अ, पहिली राईड त्यांची केदारनाथ, लेह लडाख अशी झाली होती बरीच, अ, अयोध्या वगैरे.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तेव्हापासून पाहतोय, तेव्हापासून फॉलो करतोय.
हा हा
आणि माझ्या सगळ्या मित्रांना मी लिंक शेअर केली, फॉलो करायला सांगितली. का तर गणेशदादांचा स्वभाव हा शक्यतो अ, प्रेमळ आणि एकदम सगळ्यांना आपलंसं करणारा स्वभाव आहे.
हा हा <laughs>
नाहीतर आपण बघतोय दैनंदिन जीवनामध्ये लोक विचित्र आहेत, बैल आहे का, थोडं काय फेमस झालं की शक्यतो अ, माणसाला टाळतायत.
बरोबर आहे. <coughs> हा बरोबर आहे.
प्रत्येकाच्या अंगात शक्यतो ठासून युग येतोय.
हा हा हा
पण गणितात तसं कधी मला वाटलं नाही.
हा हा हा
सातत्याने व्हिडिओ बघतोय. आजकाल प्रत्येकजण आपल्या आपल्या जीवनामध्ये बिझी आहेत आणि गणित एवढे राईड करतायत तर लोकांना कसं होतं, वैयक्तिक जीवनामध्ये बिझी असल्यामुळं वेळ भेटत नाही.
बरोबर आहे. हा बरं ते हा वेळ भेटत नाही.
लोक गणिताच्या व्हिडिओच्या माध्यमातून आनंद घेत आहेत आणि गणिताचा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी व्ह्यू दाखवत आहेत, लोकांना त्या ठिकाणी माहिती देत आहेत.
हा
आणि आज जवळपास बऱ्यापैकी गणेश दादा तीन लाख फॉलोअर्स त्याच्या जवळ गेलेत.
<laughs>
मी गणेशदादांना शुभेच्छा देतो किंवा त्यांचे लवकरात लवकर तीन लाख फॉलोअर्स व्हावेत. एवढी मोठी फॅमिली आहे त्यांची.
बरोबर आहे. बर बर.
चांगल्या प्रकारे लोक तुम्हाला प्रेम देतात, आनंद देतात. कधी लोकांना म्हणजे तुम्ही नाराज करू नका.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
एक मोठी नाही का, मी बघतोय तुमचं यूट्यूब असो, फेसबुक असो, इंस्टाच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या प्रकारे नावारूपाला आलायत.
मी आपण नाही करत. हा इंस्टाग्राम हा हा ते भारी वाटतं बघा तिकडं.
आपल्या ग्रामीण भागातून आहेत, त्यामुळे लोक तुम्हाला नाही का सपोर्ट करतायत.
हा
कधी तुम्ही त्या लोकांना नाराज करू नका,
नाही नाही, आपण नाराज नाही करणार. आपलं पाय कायम पहिल्यापासून जमिनीवर तर अजून पण जमिनीत नाही तर असं कोण व्हिडिओ टाकून बाबा मला भेटायला असं कोण म्हणणार नाही.
बनणार नाही.
हा कारण कसं आहे, आपण मला माणसाची किंमत माहिती काय आहे ती, कारण इतक्या लांब जातो जेव्हा मला मराठी माणूस भेटत नाही ना त्या टायमिंगला मला माहिती काय तळमळ होते ती.
आणि आम्ही पण दैनंदिन जीवनात फिरतो. आता गड कोट संवर्धनाचं काम करतो आम्ही.
हा हा हा
तर बाहेर गेल्यानंतर म्हणजे आपण जेव्हा उंबरा ओलांडतो तेव्हा अंगण परदेशी असतं.
हम्म हम्म हा हा
म्हणजे जेव्हा उंबऱ्याच्या बाहेर गेलो की आपल्याला अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो.
थांबा आधी चहा प्या. आई चहा आधी थांबा, आधी थांबा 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 आधी चहा आधी थांब, त्यांना चहा पिऊ थांबा आधी.
ऊन, वारा, पाऊस, बऱ्याच अनेक गोष्टी असतात.
हो त्या घ्या आधी, हा या चहा घ्या आधी.
त्या गोष्टीचा आपल्या प्रत्येकाला अडचणीचा सामना करावा लागतो.
हा बरोबर आहे.
त्यामुळं शक्यतो तुमच्या नाही का ते धाडसाला
घेतला बोलतो तुम्ही घेतला?
हा
घेतलं
खरंच मानलं पाहिजे.
बर.
का तर एवढे हजारो किलोमीटर तुम्ही लांब जाताय, वेळेप्रसंगी जंगलात असो,
हा
त्या दोघांना दे की.
दऱ्याखोऱ्यातून असो, कठीण ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करताय,
ह्यांना घ्या.
हा
फिरताय. त्यामुळं मानलं पाहिजे.
बस की गाडी बर का तुला बसायचं नाही का जायचंय?
शक्यतो लोक घराच्या बाहेर निघायला सुद्धा घाबरतात आजकाल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण तुम्ही बऱ्याच ठिकाणी कठीण ठिकाणी जाऊन आलाय तुम्ही.
हा, मग बस की, बोलतोय एक जरा थोडं.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. भाऊ आपण कुठून आलाय सांगा एकदा.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार. हां सांगा कुठून आलाय?
नमस्कार, मी कुरडूहून आलोय, पोपट गोरे कुरडू.
बरं बरं.
मुलाला घेऊन आलो होतो. मुलगाही जास्त दिवस झाला म्हणत होता भेटायचं भेटायचं, दररोज व्हिडिओ बघतोय.
हां हां
परत एक मनामध्ये आस होती, इच्छा होती अं, कुर्डवाडीमध्ये जाताना त्यांची एकदा भेट झाली होती, तेव्हापासून असं वाटलं की एकदा निवांत असं बोलावं भेटावं या इच्छेनं आलो होतो.
बर. हां हां हां.
मुलालाही संघ घेऊन आलो होतो, मुलगाही बोलायचं म्हणतोय.
हे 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 लय व्हिडिओ बघतो ना. <laughs> भाऊ काय नाव आहे या?
विश्वास विश्वास पोपट गोरे.
हा, थोडा मोठ्यानं, थोडं मोठ्यानं.
विश्वास पोपट गोरे.
कितीला शाळेला?
आठवी.
काय शिक्षण बरं चाललंय का? काय बनायचंय? काय शिक्षण काय शिकून काय बनायचंय?
Computer software engineer.
एक नंबर बरं का, आवडलं आपल्याला. हे असं पाहिजे ना बाबा, विचारलं की कसं असतंय लहानपणापासून जर का आपण स्वप्न धरलं का नाही, ते आपल्याला कसं साकार करायचं आहे त्या विषयावरच सारखं लिहित राहायचं तरच होत असतंय. माझं पण सेम तसंच आहे, मला ट्रॅव्हलिंगची आवड पहिल्यापासून या आणि पहिल्यापासून होतं बाबा ट्रॅव्हलिंग करायचं, त्यात गाड्या घ्यायच्या, गाड्यावर फिरायचं आणि पैसे नसल्या सायकलीवर निघलो. आणि वाटलं पण नव्हतं बाबा होई कधी इतकं फॉलोअर वाढतेला आणि इतके भाऊ लोक भेटायला येतील, माणसं भेटायला येतील, वाटलं पण नव्हतं कधी. आणि ते आज तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळं ते आज शक्य झालेलं आहे. <laughs> आणि असं सर्व तुम्हा सर्वांना सपोर्ट राहून द्या.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs> भाऊ बरे वाटलं भेटून.
एकदम मस्त.
<laughs>
एका वर्षापासून भेटण्याची इच्छा होती, ती अक्षरशः आज पूर्ण झालेली.
हा.
ते वेगळाच आनंद आहे.
<laughs>
म्हणजे आपण बघतोय ऑनलाईन किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण त्याच्यापेक्षा रिअलमध्ये स्वभाव तुमचा खूप भारी आहे. हे भारी वाटलं अजून.
धन्यवाद बरं का, एवढं कौतुक केलंय बरं का, लईच भारी वाटलं. भाऊ तुम्हाला काय बोलायचं आहे अजून?
हा, भावाच्या बरं का तीन लाख फॉलोअर लवकरच होत आहेत, तर लवकरात लवकर सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी खटा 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 फॉलो करून पटदिशी मित्राला तीन लाखच्या पुढे नेऊन सोडायचं.
हा हा. <laughs> बघा भावांना एवढी सगळी सांगते या.
धन्यवाद.
आणि एकदा समजून बोलू हर हर महादेव. चला हर हर महादेव.
हर हर महादेव.